एक भीषण विचित्र अपघात झाला आहे. बाईक बसखाली येऊन भीषण स्फोट झाला. जागेवरच 20 प्रवासी जिवंत जळाले. हैदराबादवरून बंगळुरूला जाणाऱ्या बसची एक बाईक बरोबर धडक झाली. बाईक बसच्या खाली अडकली आणि एक भीषण स्फोट झाला. त्यानंतर तात्काळ आग लागली. ही बस बंगळुरूच्या दिशेने चाललेली. घटनेच्या वेळी परिसरात पाऊस सुरू होता, त्यामुळे रस्ता निसरडा झालेला. बसमध्ये जवळपास 40 प्रवासी होते. बाईकचा स्फोट झाल्यानंतर काही वेळात बसला आगीच्या ज्वाळांनी वेढलं. 12 प्रवासी कसेबसे इमर्जन्सी एक्झिटमधून बाहेर पडण्यात यशस्वी ठरले. स्थानिक लोकांनी लगेच मदत कार्य सुरू केलं. पोलिसांनी फायर ब्रिगेडला सूचना दिली. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचेपर्यंत बस पूर्णपणे जळून खाक झालेली. काही मृतदेह इतक्या वाईट पद्धतीने जळाले की त्यांची ओळख पटवणं कठीण बनलंय. यावरून अपघात किती भयानक होता याची कल्पना येते. जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनुसार काही जखमींची प्रकृती गंभीर आहे. हा अपघात घडला कसा? बसमधील प्रवाशांपैकी बहुतांश हे हैदराबाद आणि बंगळुरू दरम्यान काम करणारे प्रवासी असल्याचं सांगितलं जाते. पोलिसांनी घटनास्थळ सील करून तपास सुरू केला. प्रारंभिक चौकशीत अशी शंका आहे की बस चालक खूप वेगात होता आणि पावसामुळे दृश्यमानता कमी असल्यामुळे समोरून येणारी बाईक दिसली नसावी. सध्या अपघाताबद्दल कुठलंही अधिकृत स्टेटमेंट जारी केलेलं नाही. स्थानिक प्रशासनानं मृतकाच्या कुटुंबियांना शक्य ती सर्व मदत देण्याचं आश्वासन दिलंय. या अपघाताने पुन्हा एकदा रस्ते सुरक्षा आणि खासगी बस संचालनाच्या नियमांवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.